M E P L ही कंपनी.
नमस्कार, अ, आपण अन्नापूर, निमगाव भोगी, कर्डलवाडी, सरदवाडी, रामलिंग, अ, कारेगाव, रांजणगाव अशा या भागामध्ये जे पंचतारांकित एम I D C आहे, रांजणगाव एम I D C, या एम I D सीमध्ये एक महाराष्ट्र एनव्हायरो पॉवर लिमिटेड ही कंपनी सध्या विस्थापित झालेली आहे आणि त्या कंपनी जी विस्थापित झाली, त्या विस्थापित झालेल्या कंपनीनं अनेक भागातून जो नॉन म्हणजे केमिकल कचरा आहे तो या ठिकाणी आणून कसल्याही प्रकारची प्रक्रिया न करता त्या ठिकाणी विघटित केला जातो आणि त्याचे अनेक दुष्परिणाम इथल्या जवळपासच्या पाच ते सहा गावांना आपण होताना पाहतोय. आणि त्या निमित्ताने खरं तर हा जन आक्रोश या ठिकाणी पाहतोय. कंपनीच्या बाहेरच्या बॅक साईडला जिथून जे पाणी आउटलेट होते आणि ते इथल्या निमगाव भोगी असेल, अन्नापूर असेल, सरदवाडी असेल, अशा विविध भागामध्ये जाते. तिथल्या अनेक शेतकऱ्यांच्या शेती त्या ठिकाणी नापीक झालेल्या आहेत आणि त्यासाठी सगळ्या गावचे पुढारी असतील, शेतकरी असतील, ग्रामस्थ असतील, यांनी हा जन आक्रोश या ठिकाणी सुरू केलेला आहे. आपण अ, काही अ, मान्यवरांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेतोय. तर आधी जाणून घेऊयात, या ठिकाणी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शशिकांत भाऊ दसगुडे या ठिकाणी आहेत. खरं तर एक मोठं आंदोलन अ, उभं करण्याच्या मार्गामध्ये सगळीच मंडळी आहेत. तर आपण आधी शशीभाऊ दसगुडे यांच्यापर्यंत जातोय. भाऊंना विनंती असेल, अ, काय यापुढची दिशा असणार आहे आपली?
महाराष्ट्र एन्व्हायरमेंट ही कंपनी रांजणगाव एम I D सीमध्ये गेल्या एकवीस बावीस वर्षापूर्वी आली. त्यानंतर ह्या कंपनीचा जो प्रदूषणाचा विळखा आहे, हा परिसरातील सात आठ गावांना त्या विळ प्रदूषणानं विळखा घातलेला आहे. वस्तुस्थिती राज्यामध्ये जी विषारी घटक कंपनींमध्ये फेकले जातात त्यांची विल्हेवाट करण्यासाठी ही कंपनी स्थापित झालेली आहे. परंतु ही कंपनी जमिनीमध्ये दोनशे दोनशे फूट बोर घेऊन त्यामध्ये ते विषारी पाणी सोडते आणि ते पाणी इथून पुढं दहा दहा किलोमीटरपर्यंत विहिरींना जाते, तळ नदींना जाते, तळ्यांना जाते आणि तेच पाणी फिरून परत ग्रामस्थ पाणी पितात. हे आंदोलन गेले वीस वर्ष निमगावकरांनी चालवलं, परंतु उशिरा का होईना त्यामध्ये अन्नापूर आहे, त्यामध्ये कर्डलवाडी आहे, त्यामध्ये शिरूर ग्रामीण आहे, त्यामध्ये सरदवाडी आहे, त्यामध्ये अहमदाबाद आहे. हे सर्व ग्रामस्थ आजपासून ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. उद्याच्या अठ्ठावीस तारखेला रांजणगावच्या गणपती मंदिराच्या चौकामध्ये रास्ता रोकोचं आंदोलन ही प्राथमिक सुरुवात ह्या आंदोलनाची होणार आहे. जोपर्यंत ही कंपनी बंद होत नाही तोपर्यंत एकही आंदोलक मागं सरणार नाही. अशा प्रकारचे आंदोलन इथं ग्रामस्थ आज अठ्ठावीस पासून सुरू करतायत. चोवीस तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून अन्नापूर येथून जनजागृती अभियान प्रत्येक गावामध्ये ग्रामस्थ घरोघर फिरून आंदोलनाबाबतची जागरूकता तयार निर्माण माणसांच्या मध्ये करणार आहे. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. आणि ह्या भूमीमध्ये आज उपस्थितांनी एक शपथ खायची आहे की जोपर्यंत M E P L company बंद होत नाही तोपर्यंत एकाही राजकीय माणसाने असो किंवा सामाजिक कार्यकर्त्याने असो ह्या आंदोलनातून काढता पाय घ्यायचा नाही. अशा प्रकारची प्रत्येकाला आपापल्या कुलदेवीची आणि कुलदैवताची शपथ मी या निमित्तानं घालतो व मी स्वतः ही शपथ घेतो. आणि हे आंदोलन कोणाही राजकीय पक्षाचं नाही, हे सर्वपक्षीय असेल, कोणत्याही नेतृत्वाखाली नसेल, हे सर्व ग्रामस्थ आणि सर्व गावं मिळून याचं नेतृत्व करतील आणि हे आंदोलन ही कंपनी बंद होईपर्यंत चालेल असं सर्वजण इथं निर्धार व्यक्त करूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
एमईपी हटाव, एमईपी हटाव.